जय शिवराय, जय शंभूराजे. अर्थातच व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की समाज माध्यमामध्ये अशा प्रकारचे पिसाळलेले कुत्रे भटकत असताना जर त्यांचा इलाज नाही केला तर ते कुत्रे अधिकच त्रासदायक होतात. अशा कुत्र्यांचा इलाज करण्यासाठी हा आजचा व्हिडिओ. गेल्या दोन ते तीन दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये एका दलिंदर, एका मूर्ख आणि एका भाडगाव माणसाचं नाव प्रचलित होतंय. त्या माणसाबद्दल आज आपण बोलणार आहोत. त्यांनी कशा पद्धतीने सूर्यावर थुकण्याचे प्रयत्न केले आणि तो थुका कशा त्याच्या तोंडावर पडला आणि त्याची खरी अवकात काय ते आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर सर्वांसमोर मांडणार आहे. कशा पद्धतीनं जरांगे पाटलाच्या जवळ यायचे प्रयत्न केले, कशा पद्धतीनं जरांगे पाटलांनी त्याला दूर केलं आणि कशा पद्धतीनं त्यांनी मराठा असून सुद्धा शेण खायचं काम केलं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तर सुरुवात करूया त्या माणसाच्या नावापासून. प्रत्येक गोष्ट सविस्तर टप्प्याटप्प्याने आपण डिस्कस करू. सुरुवात करू आपण त्याच्या नावापासून. अर्थातच त्याचं नाव ज्या पद्धतीने त्या नावामध्ये बारा आणि बार हे दोन्ही गोष्टी ॲड झालेल्या आहेत, त्यामुळे तो माणूस किती बाराचा आहे हे आपल्याला माहिती आहे आणि त्याची लायकी काय हे आपण करू बघू. तर हे मी काही चिल्लर रुपये आणलेले, चिल्लर रुपये, तर त्याची लायकी तुम्हाला सांगतो मी. हा एक रुपये फडणवीसच्या नावाचा, हा एक रुपया अजितदादाच्या नावाचा आणि हा एक रुपया एकनाथ शिंदेच्या नावाचा. त्याच्यानंतर हा एक रुपया नारायण राणेचा आणि हा एक रुपया तो स्वतःचा भाडखाऊचा. म्हणजे जवळपास एक दोन तीन चार पाच रुपयाची तिची लायकी आहे. किती? पाच रुपयाच्या लायकी असणाऱ्या माणसाने जरांगे पाटलावर बोलावं हे त्याचं त्याला कळायला पाहिजे. आता त्याची पाच रुपयाची लायकी काय, का बरं त्याची पाच रुपयाची लायकी हे पण तुम्हाला मी सांगतो. कोणत्या गावातला आहे, काय केलं, काय काय कुटाने करून इथपर्यंत आलेला आहे, स्वतःला महाराज सांगतो, महाराज असलेला एकतरी गुण याच्यामध्ये आहे का यांनी स्वतः विश्लेषण करावं. आज त्याचे लेकरं बाळं त्याच्या नावाने खडे पडत असतील, त्याची बायको त्याला नाव ठेवत असतील की तुम्ही काय करून बसलात, हा माणूस कुठला आहे, काय करतो किंवा हा माणसाचं नेमकं काम करायची पद्धत कशी, याच्यात आपण खोलात जाणार नाही. पण जितकी माहिती आपल्याला मिळाली त्या माहितीच्या माध्यमातून एवढंच लक्षात येतं की हा एक नंबरचा स्त्री लंपट माणूस आहे. त्याच्या जिल्ह्यातील, त्याच्या गावातील जेवढ्या लोकांशी संपर्क झाला त्या सर्व लोकांनी याच्याबद्दल जे काही सांगितलं ते ऐकून तर अतिशय धक्काच बसला की हा कशा पद्धतीचा माणूस आहे, तो स्वतःला महाराज म्हणून घेतो, तर त्या महाराज नावावर हा मादरचोद माणूस कलंक आहे. स्वतःला महाराज म्हणणाऱ्या माणसावर विनयभंगाची केस पाडावी का? स्वतःला महाराज म्हणून घेणाऱ्या माणसावर विनयभंगाची केस पडते आणि फक्त राजकीय वरद हस्ता असल्या कारणामुळे ती केस जास्त बाहेर आली नाही, ती त्यावेळेस तिने दाब दाबण्यात आली. त्रास झाला असेल म्हणून तर केस पडली ना. कुठल्या आया बहिणी अशा की त्या स्वतःचं नाव खराब करतील? त्रास झाला म्हणूनच त्यांनी अशा पद्धतीचा गुन्हा दाखल केला. त्यानंतर हा कुत्रा आहे, असे तुकडे फेकतो ना तसा कुत्रा आहे की एखादा तुकडा फेकला आणि तो कुत्रा ते तुकडा आणायला पळतो, त्या पद्धतीचा हा कुत्रा आहे. सदा सदा त्या मंत्रालयात पडलेला असतो की कोण मला तुकडा फेकल आणि कधी मी त्याचा तुकडा उचलेल, अशा पद्धतीचा माणूस आहे. त्याच्या गावामधल्या माणसाने सांगितलं की हा पहिले भिशी चालवायचा, लोकांचे भिशीचे पैसे जमा करून पळून गेलता, लोकांनी त्याला शोधून आणलं, घरात कोंडून ठेवलं आणि घरात कोंडून मारलेला माणूस आहे. आणि हा माणूस मनोज जरांगे पाटील यांच्या संशय घेतोय.
दुसरा मुद्दा, आता हा त्याचा वैयक्तिक विषय झाला. दुसरा मुद्दा, तो म्हणला की मनोज जरांगे पाटील अंगावर गोधडी घेऊन मोबाईल खेळतात, मोबाईल पाहतात. काय चुकीचं भाऊ याच्यात? काय गैर आहे याच्यामध्ये? त्या माणसाला जीव आहे, तो माणूस आहे, आपल्यासारखा तुमच्या आमच्यासारखा हाडामासाचा माणूस आहे, राजकारणी लोकांसारखा नाही ना हाताखाली शंभर पीए ठेवले, याला फोन कर त्याला फोन कर. काय चुकलं भाऊ याच्यात? त्यांनी गोधडीत जर व्हिडिओ बघितला तर त्याचा जीव घ्यायला बसला का तू? हा, तुझी अवकात आहे का त्यांना बोलण्याची साल्या? दुसरी गोष्ट, तू काय बोललास की मनोज जरांगे पाटील च्या मुलींना असं सांगितलं की माझ्या वडिलांसमोर देवसुद्धा झुकतात. हरामखोरा स्वतःला जर महाराज म्हणत असतील, तुम्ही महाराज लोक कीर्तन करताना सांगता की आई वडिलांना देवाच्या जागी माना, आणि जर त्या मुलींना स्वतःच्या वडिलांना देवाच्या जागी मानलं त्याच्यात चूक काय केली रे? तुम्हीच एकीकडे सांगत फिरायचं. पहिली गोष्ट तर तुला आम्ही महाराज मानत नाही, कुठल्याही वारकरी संप्रदायाने तुझा पाठिंबा दिलेला नाहीये किंवा कुठल्याही वारकरी संप्रदायाने म्हणलेलं नाही की अजय बाविस्कर ह्या बाराच्याला आमचा पाठिंबा आहे. जी मुलगी म्हणते की अरे ते लेकरू लहान, त्या लेकराचं काय घेऊन बसलं तू? तू समाज माध्यमामधून सांगतोय की मनोज जरांगे पाटील यांची मुलगी म्हणते की माझ्या वडिलांसमोर देवसुद्धा झुकतात. अरे हो, प्रत्येक मुलाला त्याचे आई वडील देवासमान असतात, त्याच्यात काहीच गैर नाहीये. तुझी लेकरं कुठे आहे? आण तुझ्या लेकराला समोर, बोलता येतं का बघ धाडाचं. त्यामुळे कोणाच्याही लेकरा बाळाला असं बोलू नये बेटा, अलग लक्षात. हे जे तू बोलला हे पण चुकीचं बोलला. तिसरा मुद्दा तू व्यवस्थित तिसरा मुद्दा तू उपस्थित केला की त्या मुद्द्यामध्ये तू सांगितलं की जरांगे पाटलांनी त्या मुंबईमध्ये जाताना किती किती ठिकाणी मिटिंगा घेतल्या, कुठे एक लोणावळ्यात घेतली म्हणे, कुठे एक वाशीत घेतली, कुठे एक पुण्यामध्ये घेतली. अरे तू कुठल्या मिटिंगमध्ये मॅनेज झाला हरामखोरा ते सांग ना. मनोज जरांगे पाटलाच्या मिटिंगा तू मोजतोय, तू कुठल्या मिटिंगामध्ये मॅनेज झाला ते पण तू सांगायला पाहिजे. पण ते नाही सांगताना तू बाकीच्या गोष्टी बोलतोय. बेट्या थोडं नीट राह, मराठा समाजाच्या नादी लागू नको. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा करताना शिवाजी महाराजाला आपलेच काही मराठी त्रास देत होते, त्याच पद्धतीने तू सुद्धा घुसखोर झालेला आहेस. त्याच
शिवरायांचा माझा वाघ मराठा मर्द मर्द.
ह्या माणसावर बोलताना अजून एक विषय मला ह्या ठिकाणी केंद्रित करावा असा वाटतो की ओबीसी बांधवांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे राव. आमचं तुमच्यासोबत काही वैर नाही आहे, आपण सगळे एका समाजामध्ये राहतो, घेळून मिळून राहतो, आपला कुठल्याही पद्धतीचा काही वाद नाही आहे. एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो ओबीसी बांधवांसाठी खास करून. तुम्ही ही गोष्ट थोडं ऑब्झर्व करा, थोडं ह्यामध्ये थोडं हायलाईट करा, तुम्ही ही गोष्ट बघा, तुम्हाला पटते तर त्यावर थोडा विचार करा. हे बघा, एक दिवसाचं अधिवेशन झालं होतं, बरोबर? त्या एक दिवसाच्या अधिवेशनमध्ये तुमचे तथाकथित नेते छग्गा छगन भुजबळ हा जो काही त्या आरक्षणाच्या बाबतीत बोलला, ठीक आहे, त्याचा ऑलरेडी आमच्या आरक्षणाला विरोध आहे मान्य केलं, पण तो म्हणतो वेगळं द्या, असं करा ते करा, त्याबद्दल पण मी काही बोलत नाही. पण उरलेल्या तीस सेकंदामध्ये राहुल नार्वेकरांनी त्याला वेळ दिला होता बोलायचा, तर ते तीस सेकंदामध्ये त्यांनी काय बोलायला पाहिजे होतं? ओबीसी समाजाची सुद्धा बांधव लोक काही उपोषणाला बसलेत ना. आतापर्यंत ओबीसीच्या स्टेजवर कुठल्या सामान्य माणसाला जागा भेटली मला सांगा तुम्ही.
ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील हे सामान्य घरातून आलेले आहेत, आम्ही मराठा समाजाच्या लोकांनी त्यांना मोठं केलं हे स्वतः ते सुद्धा म्हणतात, कारण की कुठल्याही व्यक्तीच्या पाठीमागे जर समाजच उभा नसेल तो तो माणूस मोठा होणार नाही. आणि त्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी जसं समाजाला मायबाप म्हणलं तसं समाजातील लोकांना सुद्धा त्यांनी एक्सेप्ट केलं ना. पण छगन भुजबळने असं कुठे केलं का? तुम्हाला दाखवा मला फक्त बस. तुमचे सुद्धा काही बांधव बरेचसे लोक उपोषणाला बसलेले आहेत. तुमचा अधिकार आहे, तुम्हाला संविधानाने दिलेला अधिकार आहे, पण त्या उपोषणाला बसलेल्या एखाद्या तरी व्यक्तीचा उल्लेख छगन भुजबळने त्याच्या त्या भाषणामध्ये केला का की बाबा माझा हा बांधव बसलेला नाही? या उलट त्यांनी त्या अजय बाबा कोण बाराचा आहे त्याचा उल्लेख केला. म्हणजे कशा पद्धतीनं समाजामध्ये तेढ निर्माण करता येईल ह्या राजकारणी लोकांना एवढंच लक्षात असतं की मला कशा पद्धतीनं तेढ निर्माण करता येईल. राहुल नार्वेकरना तीस सेकंद दिलेत आणि खास आभार मानतो मी राहुल नार्वेकरांचे की त्याला तीस सेकंदाच्या वर एक सेकंद सुद्धा बोलू दिलं नाहीत. पण त्या तेवढ्या वेळामध्ये सुद्धा या माणसानी अजय बा बाराच्याचं नाव घेतलं. म्हणजे कशा पद्धतीने हे लोक आपसापसामध्ये भांडणं लावतात हे एक विचार करायची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मराठा समाजाला मी आव्हान करतो की मनोज जरांगे पाटलावर तुम्ही जरा पण संशय करू नका. त्याचं कारण हे की हे बघा, सगळे स्वराचा जो उल्लेख मनोज जरांगे पाटलांनी लावून धरलेला आहे की सगळे स्वराचा उल्लेख आलाच पाहिजे, ती गोष्ट त्यांनी जी लावून धरलेली याचा अर्थ समाजामधून किती वेगळ्या पद्धतीचा विरोध होतोय. म्हणजे कुठेतरी ती गोष्ट खरी आहे, त्यामुळे हे बाकीचे लोक विरोध करतात या गोष्टीला. अधिवेशनामध्ये सुद्धा सगळे स्वरावर कुठल्या प्रकारचा उल्लेख झाला नाही का? त्याचं कारण काय की ती गोष्ट कामाची, म्हणजे यदा कदाचित सगळे सोयरे चा शब्द लागू झाला तर तो सगळ्यांसाठी चांगला असणार आहे. म्हणजे तो किती प्रभावशाली शब्द आहे, त्या शब्दामुळे पूर्ण एवढं तांडव सुरू झालेलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्यावर संशय करण्याची कुठली जागा नाही. जेव्हा माझा विश्वास मनोज जरांगे पाटलावर तेवढा संपूर्ण समाजाचा विश्वास मनोज जरांगे पाटलावर आहे, तो तसूभर सुद्धा मागं हटणार नाही. मनोज जरांगे पाटलांनी ज्या ज्या दिवशी ज्या ज्या पद्धतीचं आंदोलन करायला सांगितलं, अखंड मराठा समाज त्या त्या पद्धतीचं आंदोलन मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये करणार आहे. त्यामुळे अशा अजय सारख्या बाराच्या लोकांवर लक्ष न देता आपण फक्त आपल्या समाजाच्या कामगिरीकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या बाकीच्या लोकांनी जे मनोज जरांगे पाटलाच्या अवतीभोवती आणि एक एक करून फुटणार आहेत, तुम्ही आताच बाहेर हराम करा. काय तुम्ही आज हा फुटतो उद्या तो फुटतो, ज्याच्या ज्याच्या मनामध्ये खोटे ना तुमच्यात जर दम असेल ना तुम्ही आताच बाहेर या. उद्या चालून असं नाही की एक एक फुटाला. अरे तो माणूस पूर्ण घरदार सोडून, पूर्ण घरावर तुळशीपत्र सोडून इतक्या दिवसापासून फक्त समाजासाठी लढतोय आणि तुम्हाला फक्त मोठेपणा दिला नाही म्हणून तुमची जळते. तुम्ही एवढ्या मोठ्या मिटिंगा सांगितलं, जरांगे पाटलांनी ही मिटिंग केली ती मिटिंग केली, अरे तुम्ही कुठल्या मिटिंगमध्ये विकल्या गेलात हे नाही सांगितलं. राजकारणी लोक तर हरामखोर आहेच, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार, नारायण राणे यांच्याबद्दल तर समाजाला कळून चुकलेले आहेत. समाज माध्यमातून ते सुद्धा बघतायत. जेव्हा जेव्हा यांचे फोटो पडतात ना खाली, त्यांनी खरंच कमेंट वाचायला पाहिजे की त्यांचा किती कशा पद्धतीने लोक उद्धार करतात. त्यामुळे अशा माणसाला उत्तर देणं प्रत्येक मराठा तरुणाचं एक कर्तव्य असणार आहे. अशा माणसाच्या नांग्या जागी ठेचायला पाहिजेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा पूर्ण महाराष्ट्रभर, आणि हा तो फालतू लोकांपर्यंत पण व्हिडिओ केला पाहिजे, त्या अजय बाराच्या पर्यंत पण हा व्हिडिओ केला पाहिजे, एवढा हा व्हिडिओ शेअर करा, त्याला त्याची लायकी दाखवून द्या. जय शिवराय, जय शंभूराजे.